बघूया 100% बातम्या. राज ठाकरेंनी नुकतीच दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. दिल्लीतल्या या बैठकीनंतर मनसे महायुतीत सहभागी होणार असल्याची जोरदार चर्चा सुरू झाली. मात्र मनसेच्या महायुतीत सहभागाची अधिकृत घोषणा मात्र अजून झालेली नाही. त्यानंतर बुधवारी रात्री उपमुख्यमंत्री फडणवीस आणि raj thackeray यांची गुप्त भेट झाली. त्यानंतर गुरुवारी सकाळी मुख्यमंत्री eknath shinde, मनसे प्रमुख raj thackeray आणि फडणवीस यांची बैठक पार पडली. वांद्रे इथल्या हॉटेल ताजलँड्समधील 19व्या मजल्यावर ही बैठक झाली. तब्बल 1.5 तास या तिन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. लोकसभेसाठी महायुतीच्या समीकरणावर या बैठकीत चर्चा झाल्याचं कळतंय. मनसे महायुतीत आल्यास महायुतीच्या कार्यक्रमाची चर्चा झाली. मनसे दक्षिण मुंबई, नाशिक किंवा शिर्डीसाठी आग्रही आहे. मनसेच्या संभाव्य उमेदवारांबाबत चर्चा झाली. मनसे महायुतीत आल्यास महायुतीचा संभाव्य फॉर्म्युला समोर आलाय. भाजप 28, शिवसेना 14, राष्ट्रवादी 4 आणि मनसे 2 हा संभाव्य फॉर्म्युला मानला जातोय. मनसे इंजिन चिन्हावर लढणार की शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
तुम्ही फार त्या भानगडीत कशाला पडता? भेटी होतच असतात, भेटी होतच असतात.
महायुतीत मनसेच्या रूपाने चौथा भिडू सहभागी झाल्यास जागावाटपाची समीकरणं कशी सोडवली जाणार याची उत्सुकता आहे. मनसे अध्यक्ष raj thackeray आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची 2 दिवसांपूर्वी दिल्लीत भेट झाली. त्यानंतर मनसे महायुतीत सामील होण्याच्या चर्चेला अधिक वेग आला. त्यातच eknath shinde आणि फडणवीसांच्या सोबत राज ठाकरेंची मुंबईत एक महत्त्वाची बैठक पार पडली. मुंबईत मनसे अध्यक्ष raj thackeray, मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यात तब्बल 2 तास बैठक पार पडली. raj thackeray महायुतीत येत असतील तर त्यांचं स्वागत असेल अशी प्रतिक्रिया सत्ताधारी पक्षाचे नेते देत आहेत, तर विरोधकांनी मात्र भेटीवरून टोले हाणले.
या मंथन आणि चिंतनामधून अमृतच बाहेर निघेल जे महाराष्ट्र हिताचं असेल.
मोदींच्या गॅरंटीवर हा देश पुढे नेण्याकरता राजसाहेबांनी जर काही विचार केला तर आम्ही त्यांचं स्वागतच करू.
हे सगळे जर एकत्र आलो तर काय चमत्कार घडेल हे विरोधकांनी कळायला लागलेलं आहे, म्हणून त्यांच्या पोटामध्ये भीतीचा गोळा उपटलेला आहे.
निवडणुकीच्या वेळेला आपला पक्ष इतर पक्षांकडे गहाण ठेवायचा ही पद्धत मनसेच्या प्रमुखांनी पूर्वीपासून अवलंबलेली आहे.
एकीकडे वंचितच्या मविआतल्या समावेशाबाबत अनिश्चितता आहे, तर दुसरीकडे मनसेच्या महायुतीतल्या समावेशाबाबत सकारात्मक गोष्टी घडत असल्यानं महायुतीच्या नेत्यांचा उत्साह दुणावल्याचं चित्र दिसून येत आहे. शिवाजी पार्कवर होणाऱ्या मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्याला मुंबई महानगरपालिकेनं परवानगी दिली आहे. या मेळाव्यासाठी मनसेनं आतापासून तयारीला सुरुवात केली आहे. या मेळाव्यात raj thackeray काय बोलणार याची संपूर्ण महाराष्ट्राला सध्या उत्सुकता आहे.
येत्या 9 एप्रिलला शिवाजी पार्क मैदानात मनसेचा गुढीपाडवा मेळावा होणार आहे. या मेळाव्याला मुंबई महापालिकेनं परवानगी दिली आहे. दरम्यान मनसेच्या नेत्यांची शिवतीर्थावर बैठक पार पडली. गुढीपाडवा मेळाव्याच्या तयारीच्या दृष्टीनं या बैठकीत चर्चा झाल्याचं कळतंय. राज ठाकरेंनी मेळाव्यासंदर्भात पदाधिकाऱ्यांना सूचना केल्याचं कळतंय. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेच्या या मेळाव्याकडे राज्याच्या जनतेचं लक्ष असणार आहे. राज ठाकरेंच्या मनसेचा महायुतीत समावेश होण्याची शक्यता आहे. या संदर्भात raj thackeray गुढीपाडवा मेळाव्यात कोणती भूमिका मांडतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यापासून प्रचाराला अतिशय वेग आलाय. या प्रचारात सत्ताधारी आणि विरोधकांमधले आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडतायत. त्यातच संजय राऊतांनी केलेल्या टीकेमुळे राज्याचं नव्हे तर देशाचं राजकारण तापलंय. लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या पक्षानं बैठका आणि मेळाव्यांचा धडाका लावलाय. यात बुलढाण्यात बोलताना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी औरंगजेबी वृत्ती गुजरात आणि दिल्लीवरून महाराष्ट्रावर चालून आल्याची टीका केली. या टीकेनंतर सत्ताधाऱ्यांनी राऊतांवर जोरदार पलटवार केलाय.
औरंगजेबी वृत्ती गुजरात आणि दिल्लीतून या महाराष्ट्रावर चाल करून येते आहे आणि शिवसेनेच्या विरोधामध्ये, आमच्या स्वाभिमानाच्या विरोधामध्ये मोदी आला नाही, औरंगजेब आला म्हणा, काढून टाकू.
वो भी नए कीर्तिमान बना रहे हैं. मोदी को 104वीं गाली दी है.
हा खरं म्हणजे प्रधानमंत्री महोदयाला औरंगजेबाची तुलना, उपमा देणं हा देशद्रोह आहे.
संजय राजाराम राऊत आणि त्याच्या मालकाला औरंगजेबच्या कबरीच्या बाजूला दोन कबर खोदून घेण्यामध्ये जास्तच घाई लागलेली आहे.
खासदार संजय राऊतांनी औरंगजेबाचा उल्लेख करत केलेल्या टीकेनं राजकारण तापलंय. पंतप्रधान मोदींना औरंगजेबाची उपमा देणाऱ्यांना देशाची जनता धडा शिकवेल अशा शब्दात मुख्यमंत्री eknath shinde उद्धव ठाकरेंवर जोरदार घणाघात केलाय. शिवतीर्थावर बाळासाहेबांचं नाव का घेतलं नाही असा सवाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी विचारलाय. वरळीत झालेल्या मेळाव्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी शिवसेनेचे खासदार, मंत्री, आमदार आणि नेत्यांना मार्गदर्शन केलं. त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी उद्धव ठाकरेंवर जोरदार हल्लाबोल केला.
औरंगजेब वृत्ती त्यांनी दाखवली, कारण आपल्याला माहीत आहे त्यांनी भावालाही सोडलं नाही औरंगजेबाने, बापालाही सोडलं नाही, नातेवाईकांनाही सोडलं नाही. तीच वृत्ती, औरंगजेबी वृत्ती यांनी दाखवली, या महाराष्ट्राला माहीत आहे.
उद्धव ठाकरेंच्या फोटोग्राफीवरून मुख्यमंत्र्यांनी निशाणा साधला.
प्रसंगी शेपूट घालणारे, दिल्लीमध्ये जाणारे, दिल्लीच्या लोटांगण घालणारे आणि जेव्हा नोटीस आली की घाम फुटणारे, हे शेपूट घालणारे कोण आहेत?
लोकसभा निवडणुकीत मतदारसंघात जेवढा लीड द्याल त्यावर तुम्हाला पुढचं तिकीट मिळेल की नाही हे ठरेल अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी पक्षाचे नेते आणि आमदारांना इशारा दिलाय.
लोकसभा निवडणुका जाहीर झाल्याच्या नंतर प्रचाराच्या रणधुमाळीला आता खऱ्या अर्थानं सुरुवात झाली आहे. राज्यात भाजपचे 20 उमेदवार वगळता इतर पक्षांकडून उमेदवारांची अधिकृत घोषणा अजून झालेली नाहीये. असं असलं तरी प्रत्येक पक्षानं निवडणुकीच्यासाठी सभा मेळाव्यांवर जोर दिलाय. या पार्श्वभूमीवर मुंबईत शिवसेनेचा मेळावा आयोजित करण्यात आला. वरळीत आयोजित मेळाव्यात मुख्यमंत्री eknath shinde लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीनं तयारीला लागण्याचे आदेश दिले. तसंच यावेळी मुख्यमंत्र्यांनी उपस्थितांना कानमंत्र दिला. निवडणुकीसाठी मध्यवर्ती कार्यालय 24 तास कार्यान्वित असणार आहे. प्रत्येक विधानसभा क्षेत्रात कामाला सुरुवात करा. प्रत्येक विभागातील शिवसेना शाखा प्रमुखांशी संपर्क साधा. स्थानिक नेतृत्वासोबत संपर्क आणि समन्वय ठेवा. महाराष्ट्रातील मित्रपक्षांसोबत समन्वय साधा. संयुक्त प्रचार करा. चौक सभा घ्या. घरोघरी प्रचार करा. प्रोटोकॉलनुसार स्थानिक पदाधिकाऱ्यांचे फोटो वापरा. परवानगी घेऊन बॅनर लावा. स्थानिक पक्षांतर्गत महायुती अंतर्गत वाद ताबडतोब मिटवावेत. आचारसंहितेचं उल्लंघन करू नका, अशा सूचना मुख्यमंत्री eknath shinde लोकसभा निरीक्षकांना दिल्यात. कमरेखालची टीका करू नका, विरोधकांचा खरा चेहरा समोर आणा, अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी पक्षप्रवक्त्यांना दिल्याचं कळतंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख uddhav thackeray आज शाहू महाराज छत्रपती यांची कोल्हापुरात जाऊन भेट घेतली. कोल्हापुरातील शिवसैनिक ताकदीनं शाहू महाराजांना विजयी करतील असा विश्वास यावेळी uddhav thackeray यांनी बोलून दाखवला. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीतर्फे काँग्रेसकडून शाहू महाराज छत्रपती निवडणुकीच्या रिंगणात उतरणार हे जवळपास निश्चित आहे. फक्त त्यांच्या नावाची औपचारिक घोषणा बाकी आहे. कोल्हापूर मतदारसंघावर तसा ठाकरेंच्या पक्षाचा दावा होता, मात्र शाहू महाराज हे निवडणूक लढवणार असल्यानं काँग्रेससाठी ठाकरेंच्या पक्षानं हा मतदारसंघ सोडल्याचं बोललं जात आहे. या पार्श्वभूमीवर uddhav thackeray यांनी कोल्हापुरातील न्यू पॅलेसमध्ये जाऊन शाहू महाराजांची भेट घेतली.
महाविकास आघाडीतर्फे शाहू महाराजांची उमेदवारी जी जाहीर झालेली आहे, शिवसैनिक पूर्ण ताकदीने महाराजांना विजय केल्याशिवाय राहणार नाही.
कोल्हापुरातून शाहू महाराज छत्रपती विजयी होतील असा विश्वास uddhav thackeray बोलून दाखवला.
महाराजांनी तसं वचन दिलंय, प्रचाराला तर येणारच, पण विजयाच्या सभेला पण येणार, नक्कीच येणार.
शाहू महाराजांच्या भेटीनंतर uddhav thackeray सांगलीत ठाकरे गटाच्या मेळाव्यासाठी रवाना झाले. कोल्हापूरच्या बदल्यात सांगलीच्या जागेवर ठाकरेंचा पक्ष ठाम असल्याचं चित्र सध्या दिसतंय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात राजकीय घडामोडींना वेग आलाय. सत्ताधारी महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात काही जागांवर टोकाचे मतभेद झाले. महाविकास आघाडीत सांगलीची जागा कळीचा मुद्दा बनली आहे, हे या निमित्तानं समोर आलंय. काँग्रेस आणि ठाकरे गटानं सांगलीच्या जागेवर दावा केलाय. कोल्हापूरच्या बदल्यात सांगलीची जागा आमच्याकडे असेल अशी ठाकरे गटाची भूमिका आहे. सांगलीतून uddhav thackeray डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीची घोषणा केली, तर काँग्रेसनं विशाल पाटील यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलंय. ही रस्सीखेच सुरू असताना uddhav thackeray सांगली दौऱ्यावर पोहोचले. सांगलीच्या मिरजेत जनसंवाद मेळाव्याला ठाकरेंनी हजेरी लावली, मात्र या जनसंवाद मेळाव्यावर काँग्रेसनं बहिष्कार टाकला.
सांगलीची लोकसभेची जागा ही काँग्रेस पक्षाला मिळावी. जोपर्यंत त्याचा निर्णय होणार नाही तोपर्यंत आम्ही या सभेसाठी उपस्थित राहणार नाही.
कोल्हापूरची जागा सिटिंग आहे, आम्ही ती हसत हसत सोडली, आम्हाला यातना झाल्या, कोल्हापूरमधून शिवसेना यावेळेला लोकसभेत जाणार नाही. मग आमचे कार्यकर्ते असे म्हणतात की सांगली लढूया.
या विषयावरती चर्चा सुरू आहे.
आम्ही एकत्र आहोत असं मविआच्या नेत्यांकडून वारंवार सांगितलं जातं. मात्र सांगलीत काँग्रेसनं ठाकरेंच्या मेळाव्यावर थेट बहिष्काराची भूमिका घेतल्यानं सगळ्यांच्याच भुवया उंचवल्या. लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यानंतरही महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाचं चर्चांचं गुऱ्हाळ अजूनही सुरू आहे. महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला अजून निश्चित झाला नसल्यानं उमेदवारांची घोषणा रखडली आहे. शिवाय महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या प्रवेशाचं घुंगडं भिजत आहे. या पार्श्वभूमीवर शरद पवारांच्या सिल्वर ओक निवासस्थानी महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक पार पडली. या बैठकीत जागा वाटपाबाबत चर्चा झाल्याची माहिती मिळतेय. या बैठकीचं वंचित बहुजन आघाडीला निमंत्रण नव्हतं. त्यातच ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी वंचितनं 4 जागांचा प्रस्ताव नाकारल्याची माहिती दिली. तसंच वंचितबाबत बोलताना भूतकाळात असा उल्लेख केला. त्यामुळे वंचित विना मविआ लढणार अशा चर्चा रंगल्या. मात्र वंचितसोबत चर्चा सुरू असल्याची माहिती काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी दिली आहे.
आम्ही त्यांना महाराष्ट्रात 4 जागांवर त्यांनी लढावं, तो प्रस्ताव जर त्यांनी मान्य केला असता तर नक्कीच आम्हाला आनंद झाला असता.
प्रकाश आंबेडकर साहेबांसोबतही चर्चा चाललेली आहे. ते आज उद्या या जवळपास आमचं फायनल होईल.
1-2 दिवसात जागा वाटप निश्चित होईल असा दावा पटोलेंनी केलाय.
2 दिवसानंतर आम्ही आमच्या सगळ्या जागांचं जाहीर करू.
त्यामुळे आता मविआचे नेते वंचितला सहभागी करून घेण्यासाठी आणखी कुठला प्रस्ताव देतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. तिकडे सातारा लोकसभा मतदारसंघावरून महायुतीत जोरदार रस्सीखेच पाहायला मिळते. भाजपसह अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून सुद्धा या जागेवर दावा करण्यात आलाय. त्यामुळे अजून सुद्धा सातारा लोकसभा मतदारसंघातल्या महायुतीच्या उमेदवाराच्या नावावर शिक्कामोर्तब होऊ शकलेलं नाही. साताऱ्यातून भाजपचे राज्यसभेचे खासदार उदयनराजे भोसले निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं साताऱ्यावर दावा केल्यानं उदयनराजेंची उमेदवारीसाठी धावपळ सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं सातारा लोकसभा मतदारसंघावर दावा केल्यानं उदयनराजेंनी घड्याळ चिन्हावर लढावं असा एक सूर उमटतोय. मात्र घड्याळ चिन्हावर लढायला उदयनराजेंनी नकार दिल्याची माहिती मिळतेय. उदयनराजे भाजपकडूनच उमेदवारीबाबत ठाम आहेत. या संदर्भात 2 दिवसांपूर्वी उदयनराजे आणि उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्यात तब्बल 2 तास चर्चा झाली. मात्र बैठकीत कुठलाही तोडगा निघाला नाही. त्यामुळे उदयनराजे थेट दिल्लीत पोहोचले. उदयनराजे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची शुक्रवारी भेट घेणार आहेत. त्यामुळे महायुतीच्या सातारा लोकसभा मतदारसंघातून उदयनराजेंच्या उमेदवारीवर दिल्लीत फैसला होण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर होऊन आठवडा होत आला, मात्र राज्यातील महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये विविध जागांच्या आग्रहावरून खडाजंगी पाहायला मिळते. जोरदार रस्सीखेच सुरू आहे. सत्ताधारी महायुतीत बारामती, सातारा, अमरावतीसह काही जागांवरून तिढा निर्माण झालाय.
अमरावतीच्या जागेसाठी विद्यमान खासदार नवनीत राणा उत्सुक आहेत. राणा यांची युवा स्वाभिमान पार्टी महायुतीचा भाग आहे, त्यामुळे ही जागा मिळावी यासाठी राणा यांच्याकडून प्रयत्न केले जात आहेत. शिवाय नवनीत राणा यांनी 5 वर्ष मोदी आणि भाजपची भूमिका लोकसभेत मांडल्याचं सूचक वक्तव्य केलं. मात्र फडणवीसांच्या या विधानावर शिवसेनेचे नेते आनंदराव अडसूळ यांनी आक्षेप घेत युती धर्म पाळण्याचा सल्ला दिला.
अमरावतीची जी जागा आहे ही भारतीय जनता पक्ष लढेल. जो उमेदवार असेल तो भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर लढेल. नवनीत राणा पूर्ण 5 वर्ष भारतीय जनता पक्षासोबत राहिले आहेत.
ही जागा आमची शिवसेनेची आहे, ती आम्ही लढत आलेलो आहे आणि आज सुद्धा लढणार.
राणांना भाजपनं उमेदवारी दिल्यास बंडाचे संकेत अडसूळांनी दिले.
जी गोष्ट आपल्या मनाला पटत नाही ती करण्याचा प्रश्न येत नाही.
आता अमरावतीच्या जागेचा तिढा सोडवण्याचं आव्हान शिंदे फडणवीसांच्या समोर आहे. लोकसभा निवडणुकीसाठी एकीकडे महाविकास आघाडीत जागा वाटपावरून जोरदार रस्सीखेच सुरू आहे, तर दुसरीकडे काँग्रेसमध्ये उमेदवारीवरून नवा पेच निर्माण झालाय. मुला-मुलीऐवजी नेत्यांना स्वतःच निवडणुकीच्या मैदानात उतरवण्याचा पक्षानं आदेश दिला आणि काँग्रेस नेत्यांची त्यामुळे कोंडी झाली आहे. यातून काँग्रेस नेत्यांमध्ये सध्या नाराजी सुद्धा आहे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात विजय वडेट्टीवारांनी आपल्या मुलीसाठी तिकिटाचा आग्रह धरला असताना दुसरीकडे काँग्रेसनं विजय वडेट्टीवारांनाच लोकसभेसाठी तिकीट देऊ केलंय. मात्र विजय वडेट्टीवार लोकसभा निवडणूक लढायला इच्छुक नाहीयेत. गोंदिया भंडारा मतदारसंघात काँग्रेसनं प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंना लोकसभा लढवण्यासाठी पक्षानं गळ घातल्याचं बोललं जात आहे. मात्र पटोले लोकसभा लढवायला उत्सुक नसल्याचं बोललं जात आहे. मात्र पक्षानं आदेश दिल्यास लोकसभा लढवायला तयार असल्याचं पटोले म्हणाले.
ते युवकांचा जो खरा प्रश्न असतो बेरोजगारीचा, या मुद्द्यावर सुद्धा मी बऱ्यापैकी काम करत आली आहे आणि त्याच अनुषंगाने मी पक्षाकडे विनंती करते की पक्षाने मला सुद्धा एक कॅन्डिडेट म्हणून कन्सिडर करावं.
यादी जेव्हा येईल पुढं त्यावेळेस आपल्याला उमेदवार कोण कोण आहे ते कळेल. अरे, पक्षाच्या आदेशाचं पालन सगळ्यांनाच करावं लागतं.
राज्यातल्या नव्या राजकीय समीकरणाच्या पार्श्वभूमीवर महायुतीत एका एका जागेवरून बैठकांवर बैठका झडतायत. इकडे काँग्रेसमधील मोठे नेते लोकसभा लढवायला तयार नसल्याचं चित्र आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेली फूट गेल्या काही वर्षापासून चर्चेचा विषय ठरली आहे. शिवसेनेप्रमाणेच हे प्रकरण सुद्धा थेट सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचलं. न्यायालयानं घड्याळ या पक्षचिन्हाबाबत नुकतंच अजित पवार गटाला काही निर्देश दिले. या सर्व चर्चा एकीकडे चालू असताना दुसरीकडे ही पक्षफूट म्हणजे शरद पवारांची खेळी असल्याची चर्चा होतीये. या चर्चा सुरू असताना शरद पवारांच्या भगिनी सरोज पाटील यांनी पक्षफुटीबाबत मोठं विधान केलंय.
या इलेक्शनचा परिणाम आमच्या घरफुटीवर काही होणार नाही, या लोकांनी चिंता करू नये.
घरात राजकारण आणत नसल्याचं सरोज पाटलांनी स्पष्ट केलं.
आम्ही नेहमी राजकीय चपला बाहेर काढून आत येतो, कधीही राजकारण घरामध्ये आमच्या आलं नाही.
अजित पवारांनी शरद पवारांवर पातळी सोडून केलेल्या टीकेवर त्यांनी नाराजी व्यक्त केली.
शरदच्या विषयी जी काही भाषा आली त्याच्या तोंडून. कसा तोल सुटतो मला काही कळत नाही. कदाचित त्याला आता पश्चातापही झाला असेल.
सरोज पाटील यांनी भाजपवर सुद्धा टीका केली आहे.
पण या बीजेपीचा रोख सगळा शरद पवार होणार आहे. हा माणूस खलास केला की आपल्याला राज्य आपल्या हातात आलं.
सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार दोघींवरही प्रेम असल्याचं त्यांनी म्हटलंय. पुण्यातील फायरब्रँड नेते वसंत मोरे यांनी काही दिवसांपूर्वी मनसेला जय महाराष्ट्र केला. पक्षाला सोडचिठ्ठी दिल्यानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या मध्ये वसंत मोरे यांनी गाठीभेटी घ्यायला सुरुवात केली. शरद पवार, संजय राऊत यांची भेट घेऊन पुण्यातून आपण निवडणूक लढणार असल्याची इच्छा त्यांनी बोलून दाखवली. पुण्यातील काँग्रेसचे लोकसभेचे संभाव्य उमेदवार रवींद्र धंगेकर यांचीही वसंत मोरेंनी भेट घेतली. या भेटीगाठीनंतर वसंत मोरे मविआकडून पुण्यातून लोकसभेच्या रिंगणात उतरणार का याची उत्सुकता होती. पुण्यातून वसंत मोरेंना काँग्रेसकडून संधी मिळणार असल्याची चर्चा होती. मात्र बुधवारी दिल्लीत झालेल्या काँग्रेसच्या केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीत पुण्यातून रवींद्र धंगेकर यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचं कळतंय. त्यामुळे वसंत मोरेंनी फेसबुक पोस्टच्या माध्यमातून पुण्यात एकतर्फी निवडणूक होणार नाही असं म्हणत रणशिंग फुंकलंय.
मी माझ्या भूमिकेवरती ठाम आहे. मी अपक्ष म्हणलं तरी आता निवडणूक लढण्याची माझी तयारी 100% आहे.
आता पुण्यातून मुरलीधर मोहोळ, धंगेकर आणि वसंत मोरे असा तिरंगी सामना होण्याचे संकेत मिळत आहेत. राज्यात आघाडी आणि युतीत जागा वाटपावरून चर्चा आणि बैठकांचं सत्र सुरू आहे. एका एका जागेसाठी राजकीय पक्षांमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू आहे. अशात महायुतीचा घटक पक्ष असलेल्या रयत संघटनेनं सुद्धा सदाभाऊ खोत यांनी एक मागणी केली आहे. छोट्या पक्षांचा मान सन्मान राखावा अशी अपेक्षा बोलून दाखवली आहे. महायुतीचा घटक पक्ष असलेल्या रयत क्रांती संघटनेला हातकणंगले लोकसभेची जागा मिळावी अशी मागणी सदाभाऊ खोत यांनी केली आहे.
एक शेतकरी चळवळीला सोडला गेला पाहिजे. एक शेतकरी प्रतिनिधीसाठी महायुतीने एक मतदारसंघ सोडावा.
याचवेळी महायुतीला सदाभाऊ खोत यांनी खोचक सवाल केलाय.
त्या भावंडांना सुद्धा काहीतरी जेवायला घातलं पाहिजे, नाहीतर मग आम्ही किती दिवस नुसतं ताटाकडे बघत बसायचं, हाही आमच्यासमोर पडलेला खऱ्या अर्थानं मोठा प्रश्न आहे.
मागील वेळी तयारी करूनही महायुतीसाठी जागा सोडल्याची आठवण सदाभाऊ खोत यांनी करून दिली. आता महायुतीचे नेते युतीतल्या घटक पक्षांच्या अपेक्षांची पूर्तता कशी करतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. गेल्या महिन्यात आयकर विभागानं काँग्रेसची बँक खाती गोठवल्याची माहिती समोर आली होती. या संदर्भात काँग्रेसनं पत्रकार परिषद घेतली. यावेळी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांनी केंद्र सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय.
काँग्रेसला लोकसभा निवडणूक लढवताच येऊ नये म्हणून सत्ताधाऱ्यांनी हे कृत्य केल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. बँक खाती गोठवल्यानं लोकसभा निवडणुकांचा प्रचार कसा करायचा असा संतप्त सवाल राहुल गांधींनी विचारलाय.
रेलवे टिकट नहीं खरीद सकते. आज हम अपने नेता को एक शहर से दूसरे शहर नहीं भेज सकते, हम एडवर्टाइजमेंट नहीं लगा सकते.
इलेक्ट्रोल बॉन्डच्या मुद्द्यावरून सुद्धा काँग्रेसनं सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधला.
कहना नहीं चाहता कि बीजेपी ने किस तरीके से कंपनियों से पैसे लिए. बीजेपी कभी इनकम टैक्स नहीं दी.
स्वतंत्र निवडणुकांसाठी बँक खाती वापरण्याची परवानगी मिळावी अशी मागणी काँग्रेसनं केली आहे. मराठवाड्यातील अनेक जिल्हे गुरुवारी सकाळी हादरले. मराठवाड्यातील अनेक गावात भूकंपाचे धक्के जाणवले. गाढ झोपेत असलेल्या ग्रामस्थांना काय घडलं हे कळण्याच्या आधीच धरणी हादरली होती. नांदेड जिल्ह्यात सकाळी 6:09 भूकंपाचे धक्के जाणवले. याचवेळी हिंगोली आणि परभणीमध्ये देखील भूकंपाचे धक्के जाणवले. विशेष म्हणजे मराठवाड्यात 1993च्या किल्लारी भूकंपानंतरचे सर्वात मोठे धक्के असल्याची माहिती मिळते. भूकंपाचा केंद्रबिंदू हिंगोली जिल्ह्यातल्या आखाडा बाळापूरपासून 15 किलोमीटरवर असल्याची माहिती समोर आली आहे. 10 मिनिटात दोनदा भूकंप झाल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली.
सकाळी 6च्या सुमारास आम्ही घरात झोपलेलो असताना आम्हाला भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. आमच्या घरातील कपाट व कपाटातील काच वाजू लागल्याने आमच्या लक्षात आले.
हेलिकॉप्टर यायला बा मया म्हणतात बा कोण एवढा लवकर कोणता मंत्री यायला असं असं वाटलं मला. मग ते दणकन वाजली एकदा मागून, बडा केला, अरे पळा रे पळा रे. मग मला वाटलं अरे बाबा भूकंप आला.
सुदैवाने या भूकंपात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र अनेक ठिकाणी घरांची पडझड झाल्याची माहिती मिळते. कॉन्क्रीटच्या घरांना अनेक ठिकाणी तडे गेले, त्यामुळे ग्रामस्थांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालंय. गेल्या काही दिवसापासून सोन्याचे दर नवनवीन उच्चांक गाठतायत. सोन्याचे दर 67,000च्या घरात पोहोचलेत. आगामी काळात सोन्याच्या दरात आणखी वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते. सोन्या चांदीच्या भावात पुन्हा मोठी वाढ झाली आहे. 24 तासात सोन्याच्या भावात 1,000ची तर चांदीच्या भावात 1,000 रुपयांची वाढ झाली आहे. मार्च महिन्याच्या सुरुवातीपासून सोन्या चांदीच्या भावात वाढ कायम असून गेल्या 20 दिवसात सोन्याच्या भावात 4,000ची वाढ झाली आहे. सोन्याचे दर 66,700 रुपयांवर जाऊन पोहोचले. लग्न सराई तोंडावर आलेली असताना सोन्याच्या दरात झालेल्या दरवाढीची झळ सोने खरेदी करणाऱ्या ग्राहकांना बसतीये.
10 ग्राम सोन्याच्या पैसे घेऊन आली, पण आता घेऊन आलेली आहे, पण त्याच्यामध्ये 8च ग्राम सोनं भेटतंय मला.
त्यावेळेला भाव 65,000 होता मागच्या महिन्यात आणि ह्या वेळेला आता आज आम्ही आलो तर भाव वाढलेला आहे सोन्याचा. आम्हाला वाटलं नव्हतं की एवढा भाव वाढेल.
जागतिक पातळीवरती सोन्याचे इन्व्हेस्टमेंट खूप वाढते, कारण की अनसर्टनिटी खूप आहे.
1 किलो चांदीचे दर 76,500 रुपयांवर जाऊन पोहोचलेत. आगामी काळात सोन्याच्या दरात आणखी वाढ होण्याची शक्यता आहे.
या घडीची एक मोठी राजकीय बातमी आपल्या हाती येते. ईडीचं पथक दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या घरी दाखल झालंय. अरविंद केजरीवाल यांच्या अडचणीत त्यामुळे वाढ झाली आहे. मद्य घोटाळा प्रकरणी केजरीवाल अडचणीत येण्याची शक्यता आहे. केजरीवाल यांना आतापर्यंत 9 वेळा समन्स बजावलं होतं, पण त्यांनी ईडीच्या चौकशीला सामोरं जाणं टाळलेलं होतं. दिल्लीतल्या कथित मद्य धोरण घोटाळा प्रकरणी अरविंद केजरीवाल यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे, कारण ईडीचं पथक आता अरविंद केजरीवाल यांच्या घरी पोहोचल्याचं सूत्रांकडून कळतंय. केजरीवाल यांच्या अटकेला स्थगिती द्यायला हायकोर्टानं नकार दिला आणि त्यामुळे अरविंद केजरीवाल यांना हा एक मोठा धक्का मानला जातोय, कारण अरविंद केजरीवाल यांचं नाव हे कथित मद्य घोटाळा प्रकरणी समोर आलेलं होतं. त्यांच्या चौकशीसाठी 9 वेळा ईडीनं समन्स बजावलेलं होतं, पण केजरीवाल त्या चौकशीला सामोरे गेले नव्हते. तर या होत्या दिवसभरातल्या सर्व महत्त्वाच्या बातम्या, 100% बातम्या. आमचं हे ब्रेथलेस आणि ब्रेकलेस बुलेटिन तुम्हाला कसं वाटतंय जरूर कळवा. बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा News18 lokmat.